Hi friend, welcome back to Muktai Creation. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी मुलींची अतिशय लेटेस्ट आणि ट्रेंडिंग अशी अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला स्टार्ट करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे अमिया. अमिया या नावाचा अर्थ होतो आकर्षक. अर्णा. अर्णा या नावाचा अर्थ होतो लक्ष्मीचे नाव. अशना. अशना या नावाचा अर्थ होतो प्रेमळ. अनुरा. अनुरा या नावाचा अर्थ होतो हुशार. अत्रेयी. अत्रेयी या नावाचा अर्थ होतो नदी. अनुगा. अनुगा या नावाचा अर्थ होतो सखी किंवा सोबती. चार्मी. चार्मी नावाचा अर्थ होतो सुंदर किंवा प्रेमळ. चहक. चहक नावाचा अर्थ होतो आकर्षक. छवी. छवी नावाचा अर्थ होतो चमक. चारुश्री. चारुश्री या नावाचा अर्थ होतो सुंदर. चित्रांगी. चित्रांगी या नावाचा अर्थ होतो मनमोहक. इश्मा. इश्मा या नावाचा अर्थ होतो भाग्यवान. इमी. इमी नावाचा अर्थ होतो शुभकामना. गानवी. गानवी या नावाचा अर्थ होतो नीतिमान. हस्विका. हस्विका या नावाचा अर्थ होतो सुखी. जेनिका. जेनिका नावाचा अर्थ होतो देवकृपा. काशवी. काशवी नावाचा अर्थ होतो चमक किंवा तेज. काविनी म्हणजे सुंदर कविता. क्षिती म्हणजेच पृथ्वी. कनिषा. कनिषा म्हणजे सुंदर डोळे. काहिनी. काहिनी म्हणजे तरुण. लवीना. लवीना म्हणजे शुद्धता. लक्षिता म्हणजे अद्वितीय. नविता या नावाचा अर्थ होतो नवीन. पर्णवी या नावाचा अर्थ होतो पक्षी. साध्वी नावाचा अर्थ होतो धार्मिक. त्रिकाया या नावाचा अर्थ होतो तीन बुद्धिमत्ता. युती नावाचा अर्थ होतो मैत्री.
ओमी नावाचा अर्थ होतो विश्वाचा आवाज. यामिनी या नावाचा अर्थ होतो रात्र किंवा रजनी. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये कोणती नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. Thank you. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.